हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? आनंदात ना? आनंदातच राहा. विष्णूचा आठवा अवतार म्हणून आपण श्रीकृष्णाची पूजा करतो. हिंदू परंपरेनुसार आणि पौरा पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण एकशे पंचवीस वर्ष ह्या पृथ्वीवर राहिले होते. कृष्णाचा जन्म हा अष्टमीला मध्यरात्री मथुरेच्या मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत झाला होता. भगवान कृष्णाच्या पाच हजार दोनशे एक्कावन्नव्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आशा करते की तुम्हीही श्रीकृष्णाची ही जयंती खूप आनंदात आणि उत्साहात साजरी केली असेल. मी काय केलं, स जन्माष्टमीच्या पहिल्या जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजे आपण बारा वाजता श्रीकृष्ण जन्म करतो, तर मग मी आपली संध्याकाळची पूजा वगैरे आवरल्यानंतर आठ ते नऊच्या दरम्यान मी श्रीकृष्णाला एका मोठ्या ताटात तमांमध्ये घेतलं आणि मग त्याला फुलांनी आणि जर तुमच्याकडे फळं असतील तर फळांनीही तुम्ही त्याला पूर्ण असं छान त्याला झाकून द्यायचं. आणि मग नंतर रात्री अकरा वाजेपासून आपल्याला काय म्हणजे रांगोळी म्हणा किंवा मग कुंकवाचे त्याचे छान छोटे छोटे इवले इवले पाऊल आपल्याला काही पण काढायचं असेल, त्याची डेकोरेशन वगैरे काही तयारी करायची असेल तर ती आपण मग त्याच्यानंतर सुरू करू शकतो. तर मग मी ही पावले वगैरे रात्री अकरा वाजता मी काढून घेतली होती. खूप छान दिसत होते त्याचे पाऊल, खूप सुंदर वाटत होते कृष्णाचे पाऊल. आणि हे सगळं करता करताच माझं कृष्णाचं नामस्मरणही चालू चालू होतं त्यात.
मी हे कृष्णाचे पाऊल काढत असताना मला सगळीकडूनच स्पीकर, खूप छान छान मस्त कृष्णाची गाणी वगैरे, ढोलक वाजवण्याचा आवाज येत होता. सगळेच म्हणजे सगळीकडेच खूप उत्साहात साजरी साजरा केला जातो हा दिवस. आणि मग मीही खूप म्हणजे खूप वाट बघते ह्या दिवसाची. म्हणजे मला असं वाटतं मी त्या दिवशी काय करू आणि काय नाही. तर मग अशा प्रकारे माझीही तयारी चालली होती आणि हळूहळू बारा वाजणार होते. आणि अशा प्रकारे मी उंबरठ्यापासून देवघरापर्यंत कृष्ण कृष्णाचे असे सुंदर पाऊल कुंकवाने काढून घेतले. आणि मग नंतर बारा वाजण्यात आले. मग त्याच्या पहिले मी त्या पावलांची छान पूजा करून घेतली आणि मग देवघराजवळ जाऊन बसली. मग बाराच्या आत मी नामस्मरण वगैरे सुरू केलं छान. ओम नमः भगवते वासुदेवाय कृष्णाय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वसुदेवसुतं देवं कंस.
ज्या ठिकाणी कृष्ण जन्म करणार असतो आपण त्या ठिकाणी सर्वात आधी दिवा प्रज्वलन करून घ्यायचं, दिव्याचा दिवा लावून घ्यायचा. मी तुपाचे हे दोन दिवे लावून घेतले अगोदर आणि मग बारा वाजले आणि मग कृष्णाला घंटी वाजवून त्याचं स्वागत केलं मी. त्याला जसं आपण कुणाला जागं करतो जसं तसं त्या टाईप केलं आणि मग नंतर कृष्णाचा जन्म केला. हळूहळू सर्व फूल बाजूला काढले. जसं कृष्ण दिसला तसा खूप आनंद झाला. असं म्हणजे जसं आपलं बाळ हात बाळ बघतो आपण न्यूबॉर्न बेबी एखादा, तेव्हा कसा आनंद होतो आपल्याला, तसा छान आनंद झाला मला त्याला बघून. आणि मग साईडला एक काकडी ठेवलेली होती. काकडीपासून आपल्याला कृष्णाचा जन्म करायचा असतो आणि जो देठाकडचा भाग असतो ना तिकडनं कापायचं त्याला. मी चाकूने कापलेला आहे, पण तुम्ही चाकूने अजिबात कापू नका. आपल्याकडे कॉईन असतो एक रुपयाचा, त्याच्याने कापू शकतो आपण, किंवा आपल्याकडे चांदीचा कॉईन असतो आपण त्यानेही कापू शकतो. अशा प्रकारे आपल्याला काकडीतून श्रीकृष्णाचा जन्म करून घ्यायचा आहे. आणि हा जो देठाकडचा भाग असतो ना याला याला आपल्या तुळशीच्या मातीमध्ये बुजवायचं. याच्याने खूप छान फायदे भेटतात आपल्याला. आणि जी उरलेली काकडी असते तिला आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो. कृष्णाचा जन्म झाल्यानंतर मग सर्वात आधी आपण कृष्णाला छान एका एखाद्या पात्रामध्ये, एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये असं छान त्याला बसवायचं आणि छान आणि मग त्याचा अभिषेक करायचा. सर्वात प्रथम मी त्या त्याला त्याचा पाण्याने अभिषेक केला आणि मग नंतर मग मी त्याला पंचामृताने त्याचा अभिषेक केला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा हरे रामा हरे हरे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. अशा प्रकारे श्रीकृष्णांचा अभिषेक चालू असताना आपल्याला श्रीकृष्णांची स्तुती चालू ठेवायची आहे किंवा आपण विष्णू सहस्त्रनामही जपू शकतो किंवा मग मंत्रस्तोत्र आपण बोलत राहायचे आहे श्रीकृष्णाचे. आणि मग नंतर अभिषेक झाल्यानंतर त्याला एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. अभिषेक झाल्यानंतर श्रीकृष्णाचे रूप इतके सुंदर दिसत होते की श्रीकृष्णाला घेतल्याशिवाय मला म्हणजे राहवलंच नाही.
असं बाळाला जसं जवळ घेतो आपण तसं घेण्याची इच्छा झाली माझी. आणि मग नंतर त्याचे सगळे लाड पुरवल्यानंतर मग मी त्याचा छान मस्त शृंगार केला. आणि शृंगार केल्यानंतर छान ड्रेस घातल्यानंतर त्याची बासुरी, त्याची टोपी सर्व सर्व मस्त त्याला दिलं, त्याला घातलं. आणि मग नंतर त्याची स्थापना मी पाण्यामध्ये केली आणि पाण्यातही मस्त फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग मी परत तुळशीच्या पानांनी श्रीकृष्णाचा अभिषेक केला. तुळशीचा तुळशीच्या पानांनी अभिषेक करत असतानाही मी श्रीकृष्णाचा नामस्मरण माझं चालूच होतं. जिथे श्रीकृष्ण असेल, श्रीकृष्णाची पूजा असेल, तिथे तुळशीपत्र नसेल असे कधी होऊच शकत नाही.
श्रीकृष्ण आपल्याला नेहमी निस्वार्थपणे वागण्यास सांगतात, नेहमी स्वार्थी इच्छांशिवाय कृती करण्यास सांगतात. आपण जेही काम करतो, जेही जे जीही आपली कृती असते त्याचा परिणाम सोडून देण्यास आपण नेहमी तयार असले पाहिजे, असं त्यांनी आपल्याला नेहमीच सांगितलेलं आहे. त्यांची लाईफ जेवढी हॅपी आणि आनंदी दिसते आपल्याला तेवढी ॲक्च्युली नव्हती. आपल्याला माहिती आहे, म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्या लाईफमध्ये किती किती संकटं आलं, पण त्यांनी त्याच्यावर मात केली आणि ते नेहमी हॅपीच राहिले. तसंच आपल्यालाही हॅपी राहायचं आहे. आणि नंतर मग मी झोका दिला आणि झोका देतानाही छान मस्त मस्त श्रीकृष्णासाठी गाणी म्हटली मी. हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. आणि सगळं झाल्यानंतर मग मी श्रीकृष्णाची आरती केली.
हे गोपाल कृष्ण करू आरती तेरी, हे प्रियापति मैं करू आरती तेरी, हे गोपाल कृष्ण करू आरती तेरी, हे प्रियापति मैं करू आरती तेरी, तुझ पे ओ कान्हा बलि बलि जाऊं, सांझ सवेरे तेरे गुण गाऊं, प्रेम में रंगी में रंगी भक्ति में तेरी, हे गोपाल कृष्ण करो आरती तेरी.
अशा प्रकारे आरती वगैरे झाल्यानंतर मग मी श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण केले. त्याचं आवडतं माखन बनवलेलं होतं, संध्याकाळीच बनवून ठेवलं होतं आणि मस्त त्याला फ्रीजमध्ये ठेवून त्याचा छान गोळा बनवून घेतला. आणि मग नंतर त्याच्या आवडीच्या सगळ्या वस्तूही नैवेद्यामध्ये ठेवल्या होत्या आणि मग सगळ्या त्याला खाऊ घातल्या. खूप समाधान वाटलं मला सगळं करून. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.